राज्यात विधानसभा निवडणुकीसाठी बुधवारी मतदान प्रक्रिया पार पडली. बुलढाणा जिल्ह्यात 70.32% मतदानाची नोंद झाली आहे. खामगाव 76.16ने आघाडीवर असून बुलढाणा मतदारसंघात सर्वात कमी 62.15% मतदान झाले. मतदानाचा उत्साह सर्वत्र दिसून आला. बुधवारी राज्यभरातील 288 मतदारसंघांमध्ये विधानसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडली. बुलढाणा जिल्ह्यात यावेळी 70.32% मतदानाची नोंद झाली आहे. जिल्ह्यातील मतदारांनी मोठ्या उत्साहात मतदानाचा हक्क बजावला. खामगाव मतदारसंघात सर्वाधिक 76.16% मतदान झाले, तर बुलढाणा मतदारसंघात सर्वात कमी 62.15% मतदानाची नोंद झाली. जिल्ह्यातील इतर मतदारसंघांमध्ये चिखली 71.68%, जळगाव जामोद 73.2%, मलकापूर 70.75%, मेहकर 60.80% आणि सिंदखेड राजा 70.1% मतदान झाले. विशेषतः खामगावमध्ये मतदारांचा प्रतिसाद उल्लेखनीय ठरला. ग्रामीण भागातही मतदारांनी सकाळपासूनच मतदान केंद्रांवर गर्दी केली होती. चिखली आणि जळगाव जामोद मतदारसंघांमध्येही नागरिकांनी उत्स्फूर्तपणे मतदान केले. बुलढाणा मतदारसंघात मात्र सर्वात कमी मतदानाची नोंद झाली. मतदानासाठी सुरुवातीला काही प्रमाणात संथ गती होती, मात्र दुपारनंतर मतदारांनी उत्साहाने मतदान केले. जिल्ह्यातील मतदान टक्केवारीवरून नागरिकांच्या जागरूकतेचा पुरावा मिळतो. निवडणुकीत मतदारांचा हा प्रतिसाद लोकशाही बळकट करणारा ठरतोय. जिल्ह्यातील उमेदवारांची भवितव्य EVM यंत्रात बंद झाले असून निकालाबाबत उत्सुकता वाढत आहे.